Geo Marathi, ते धडक ते धडक.
ऑफर, ऑफर, ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi Family Mart, Surya Mall, Vita.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
आज भाऊंचा वाढदिवस आहे आणि त्याला जोडून हा कृषी मेळावा, कृषी प्रदर्शन या ग्रामीण भागामध्ये त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलं. मी माग सुद्धा एकदा आरोग्य शिबिराला आलो होतो याच गावामध्ये, तेव्हा मी सांगितलं होतं की आमचे मार्गदर्शक भावना एवढ्यासाठी मी तरी म्हणतो, कारण माझ्या वडिलांच्या बरोबर राज्य साखर कारखाना संघामध्ये नॅशनल हेवी इंजिनिअरिंगच्या बॉडीवरती माझे वडील जेव्हा चेअरमन होते तेव्हा ते आणि भाऊ दोघं एकत्र त्यांनी काम केलेलं आहे. आणि सहकारात असेल, राजकारणात असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असेल, एक शिस्तबद्ध लोकसेवक कसा असावा, शिस्तबद्ध लोकप्रतिनिधी कसा असावा हे आमच्यासारख्या नवख्या लोकांनी शिकायचं असेल तर ते माननीय भाऊंच्या कामाकडे बघून या ठिकाणी शिकलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती आहे. उदय सामंत मगाशी म्हणाले की खरं आहे, पहिल्या दिवशी सुहासरावनी ज्याचा उल्लेख केला, आता 1.5-1.75 वर्ष झाल्यामुळं काय उलगडून सांगायला हरकत नाही, पण माझ्याच फ्लॅटवरती जिथं आम्हाला सरकारी निवास दिलेली होती तिथं जेवण पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांचं माझ्याकडे ठेवलं होतं. अनिल बाबर साहेब होते, मी होतो, प्रकाश आंबेडकर होते, महेश शिंदे होते, शहाजी बापू होते, असे 5 जण आम्ही होतो. प्रत्येकाचे ते शहाजी बी होता तिथं, ह्याला बी काय माहित नाही, सुहासरावला बी काय माहित नाही. माझा भाऊ सक्का तिथं होता. अर्ध्या तासात माघारी आलो, म्हणलं आम्ही एक मिटिंग करून मिटिंगला जातोय, आलो परत. म्हणलं आम्ही ठरवलं होतं, नियोजन केलं होतं. सांगायचं तात्पर्य हे आहे की काही बदल झाले, आम्ही केले, सरकार आलं, आम्ही मंत्री झालो आणि मी मंत्री झाल्यानंतर भाऊंना भेटलो. म्हणजे स्वतःच्या कुटुंबातला एखादा माणूस मंत्री झाल्यावर जसा आनंद होतो तसा आनंद भाऊंना झाला. त्यांना हे वाटलं नाही की मी मंत्री व्हायला पाहिजे होतो, पण शंभूराज देसाई कसा झाला, पण आपल्या मित्राचा मुलगा मंत्री झालाय हे पाहून त्यांनी खऱ्या अर्थानं मनापासून सांगितले की शंभूराजे, तुम्हाला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत, तुम्ही अधिक चांगलं काम करा. आणि ते पहिल्या दिवशीपासून मी आज या मतदारसंघातल्या लोकांना सांगेन, गुवाहाटीमध्ये आम्ही गेलो आणि जेव्हा माननीय शिंदे साहेबांच्या बरोबर चर्चा झाली, भाऊंचं पहिलं वाक्य होतं, मला बाकी कुठल्याही गोष्टी तुमच्याकडे नको आहेत. मी मागा 2.5 वर्ष सुद्धा टेंभूच्या 6व्या टप्प्यासाठी झगडत आलो आणि आता सुद्धा माझा प्रयत्न हाच आहे, आपलं सरकार आल्यानंतर मला टेंभूच्या 6व्या टप्प्याला मान्यता या ठिकाणी मिळाली पाहिजे, त्याला निधीची तरतूद झाली पाहिजे, या मुद्द्यावर मी तुमच्या बरोबर आहे. हो, बरोबर आहे का नाही? मी सांगतोय ह्याच्यापेक्षा वेगळं भाऊनी शिंदे साहेबांकडे काय मागितलं नाही. आमच्या केवळ आधी भाऊ मंत्री झाले असते, पण भाऊनी सांग आणि मी सांगतो पाठपुरावा, उदय सामंत म्हणले ती वस्तुस्थिती आहे. कॅबिनेटला विषय आणेपर्यंत त्या फाईलचा पाठपुरावा प्रत्येक टेबलवरती आमदार अनिल बाबर साहेबांनी केला. ते आता म्हणले ना, मंगळवार बुधवार मी कधी मुंबई चुकवली नाही, त्याचं कारण मंगळवारी किंवा बुधवारी कॅबिनेटची बैठक असते, सगळे मंत्री सगळे अधिकारी त्या बैठकीमध्ये असतात, आमदार सगळे आपापल्या कामाचा पाठपुरावा मंगळवारी बुधवारी मुंबईमध्ये येऊन करतात. मी बघितलेला आहे, वित्त विभागामध्ये अडचण आली, वित्त सचिवांकडे भाऊ गेले, आणि कुठल्या विभाग नियोजनची अडचण आली, नियोजनमध्ये भाऊ गेले, जलसंपदामध्ये काय अडचण आली, जलसंपदामध्ये भाऊ गेले. अगदीच त्यांना काय वाटलं तर आमच्यासारख्या मंत्र्याच्या कार्यालयातून सुद्धा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून त्यांनी त्या फाईलचा मंत्रिमंडळाला येईपर्यंत पाठपुरावा केला.
मी जबाबदारीने सांगतोय मंत्री म्हणून, कॅबिनेटचा अजेंडा आदल्या दिवशी आमच्याकडे येतो, बंद लिफाफ्यामध्ये असतो, मंत्र्याशिवाय तो कोणी उघडायचा नसतो. मी काय उशीरपर्यंत आदल्या दिवशी गेलो नव्हतो. मी डायरेक्ट कॅबिनेटला जाताना ते फोल्डर कॅबिनेटच्या फाईलमध्ये टाकलं, मिटिंगला निघालो. मला भाऊ भेटले, भाऊनी सांगितलं, राजे आज कॅबिनेटला टेंभूचा विषय येणार आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ही योजनाला सुधारित प्रशासकीय मान्यतेला कॅबिनेटची मंजुरी आज झाली पाहिजे. म्हणजे मंत्रिमंडळाच्या बैठकीला मंत्री आज त्या दालनामध्ये जाईपर्यंत जो व्यक्ती या टेंभू योजनेचा पाठपुरावा करतो तो व्यक्ती खऱ्या अर्थानं त्या टेंभू योजनेचा शिल्पकार आहे. राज्य सरकारचा मंत्री म्हणून मी जबाबदारीने आपल्याला सांगतोय, इतर कुणीही त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असेल तर तो त्याचा किविलवाला प्रयत्न आहे. एखाद्या आमदारांनी मगाशी शेरा जो वाचून दाखवला पत्रावरचा, त्या शेऱ्याचा जर फ्लेक्स करून लावला असता तर भाऊ म्हणले तसं व्हॉट्सअप आणि फेसबुक पुढाऱ्यांचं पितळ कधीच उघडं झालं नसतं. पण शिस्तबद्ध लोकसेवक कसा असतो, शिस्तप्रिय लोकप्रतिनिधी कसा असतो, आपल्याला नियमबाह्य काय करायचं नाही, नियमाला सोडून काय करायचं नाही, हे भाऊनी पहिल्यापासून तत्व पाळलं. आणि आज खऱ्या अर्थानं त्यांनी मगाशी भाषणामध्ये सांगितलं की मी बांधील आहे तो माझ्या मतदारसंघातल्या लोकांना शेतीसाठी बारमाही पाणी देण्यासाठी आणि ती बांधिलकी निश्चितपणानं जपण्याचं काम चढत्या काळामध्ये भाऊनी केलं, पडत्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी भाऊनी केलं. आज या गोष्टीचा पुन्हा पुन्हा उल्लेख करून या ठिकाणी ते करणं बरोबर नाही. पण स्वर्गीय काकींचं निधन झालं आणि थोडंसं खचल्यासारखे भाऊ झाले तर साहजिक आहे. पण पुन्हा एकदा या मतदारसंघाच्या जनतेसाठी मी बांधलेला आहे, माझ्या कुटुंबाचा मी आहेच आहे, पण ज्या जनतेने तीन पिढ्या केवळ अनिल बाबर या एका व्यक्तीकडे बघून तीन तीन पिढ्या लोक त्यांच्या पाठीमागे राहिले, त्या लोकांना आपल्या हयातीपर्यंत कधी अंतर द्यायचं नाही. या केवळ तळमळीच्या भावनेनं त्यांनी ते सगळं स्वतःचं कौटुंबिक दुःख, स्वतःचं व्यक्तिगत दुःख हे गिळलं आणि पुन्हा जोमानं या तालुक्याच्या विकासासाठी आज ते पुढे आलेले आहेत. एवढं सांगेन, मी जास्त मोठं भाषण करणार नाही. पण ठीक आहे, आता हे सरकार गुवाहाटीसनं आम्ही आल्यावर जसं बनवलं शिवसेना भारतीय जनता पक्षाचं, तेच असं पुढे गेलं असतं. आणखीन एक तिसरा पक्षामध्ये आला म्हणून थोडस आता सत्तेमध्ये काही लोकांना त्याच्यामधला वाटा द्यावा लागला. पण ते जर झालं नसतं, म्हणजे पहिल्यासारखे दोनच पक्ष असते, तर खाडेभाऊंना एक चांगला सहकारी जिल्ह्यामध्ये जोडीला काम करायला नक्कीच मिळाला असता, लाल दिव्यातनं फिरणारा. पण ठीक आहे, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. मी एवढंच आपल्याला सांगेन, माननीय शिंदे साहेबांचं लक्ष म्हणता येणार नाही, शिंदे साहेबांच्या मनामध्ये नितांत आदर अनिल बाबर भाऊंच्या बाबतीत आहे. हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी निश्चितपणे मी जबाबदारीला सांगतो, कुठलंही काम असू द्या, मध्यंतरी एका एका कामासाठी कुठल्या तरी अनिल बाबर साहेबांचा माननीय मुख्यमंत्री महोदयांना फोन झाला, भाऊनी सीएम साहेबांना ते काम सांगितलं, असंच विकासाचंच काम होतं कुठलं, आणि लगेच मला सीएम साहेबांचा फोन आला, म्हणले शंभूराज बाबर साहेबांच्या कामामध्ये काहीतरी अडचण आहे वाटतं, मी सूचना दिल्यात पण तुम्ही स्वतः त्याचा फॉलोअप करा, कुठल्याही परिस्थितीमध्ये बाबर साहेब आणि बाबर साहेब याशिवाय कधी हा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब कधी अनिल बाबर साहेबांना कधी मागत नाही. बाबर साहेब या अशीच हाक माननीय सीएम साहेब सतत त्यांना या ठिकाणी मारतात. त्यांच्या मनात नितांत आदर आहे. मंत्री असो नसो, मंत्री एखाद्या वेळी बाजूला थांबल, पण भाऊने बघितलं की बाबर साहेब का आले, एक तर सारखं सारखं मुख्यमंत्र्याकडे जाणारे अनिल बाबर साहेब नाही, आणि मग केव्हा तरी दिसले तरी सुद्धा साहेब विचारतात बाबर साहेब का आले, त्यांचं काय काम आहे. म्हणजे एवढं प्रेम हे माननीय मुख्यमंत्र्यांचा एवढा आदर मुख्यमंत्र्यांना अनिल बाबर साहेबांच्या बाबतीत आहे. मगाशी भाऊनी सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडी होती तरी महाविकास आघाडीमधल्याच काही लोकांचा त्रास व्हायचा, आणि आता टांगापलटी करून महायुती झाली तरी महायुतीमध्येच काही लोकांचा आम्हाला त्रास होतोय. दोन प्रकारचा भाऊ त्रास तो असू शकेल, हे मी जे ओळखलंय, नवीन नवीन जे आपल्या महायुतीमध्ये आलेले आहेत ते नवीन आलेल्या लोकांचा त्रास तुम्ही म्हणताय तो कदाचित आता नवीन आल्यामुळं त्यांना थोडंसं ते अतिउत्साहाच्या भरामध्ये काही गोष्टी हे करत असतील, पण मी सुद्धा भाऊ आपल्याला सांगतो, जी समन्वय समिती आहे, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस हे सरकार चालवताना शिवसेनेचे 2 मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे 2 मंत्री, 6 मंत्र्यांची शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, माननीय अजितदादांनी 6 मंत्र्यांची समन्वय समिती केलेली आहे. जरूर मी या समन्वय समितीमध्ये आमचं ठरलेलं आहे, आपल्या 3 पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघात राहिलेल्या 2 पक्षाच्या लोकांनी पूर्ण ताकदीनं त्या आमदारांना मदत करायची. म्हणजे उदाहरणार्थ अनिल बाबर साहेब विट्याचे आमदार आहेत तर भारतीय जनता पक्षानं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अजितदादांबरोबर आलेल्या पूर्ण ताकदीनं अनिल बाबर साहेबांना मदत करायची. हे धोरण, हे सूत्र हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर ठरलेलं आहे, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या समोर ठरलेलं आहे, दुसरे उपमुख्यमंत्री नव्याने आलेले अजितदादांच्या समोर सुद्धा ठरलेलं आहे. मग या 3 नेत्यांच्या समोर ठरलं असताना विटा खानापूर मतदारसंघामध्ये त्याला बगल देण्याचं काम, त्याच्या उलटी कृती करण्याचं काम आणि विद्यमान आमदार माननीय अनिल बाबर साहेबांना नाहक त्रास देण्याचं काम कुठल्याही पक्षातले जर कोणी पदाधिकारी करत असतील तर जरूर येणाऱ्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये याच्यावर आम्ही चर्चा करू आणि तिन्ही नेत्यांना व्यक्तिगत पश्चिम महाराष्ट्रातला मी मंत्री आहे, मी स्वतः शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजितदादांना सांगेन, जे कुणी असे करतायत त्यांचे वेळीच कान टोचण्याचं काम त्यांच्या त्यांच्या पक्षाप्रमाणे केलं पाहिजे, नाहीतर आरला कार्य करायची ताकद प्रत्येक शिवसैनिकाच्या मध्ये आहे. आम्ही शिवसैनिक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराचे आहोत. आज 74व्या वर्षी सुद्धा एवढ्या आत्मविश्वासानं या समाजासाठी खंबीरपणानं उभं राहणाऱ्या अनिल बाबर साहेबांच्या पाठीमागं मी एवढं सांगेन, नुसती शिवसेनाच नाही तर महायुती भक्कमपणानं उभी आहे आणि महायुतीतलं चुटपुट कुणीतरी छोटा मोठा असा काही कार्यकर्ता त्याला त्याच्यापेक्षा वेगळं काय करायचा प्रयत्न करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना जरूर सांगून त्याच्यामध्ये लवकर सुधारणा आम्ही करू एवढी ग्वाही देतो. अनिल बाबर साहेबांनी माझ्या खात्याबद्दल काही मागणी केली नाही, कारण मागणी करण्यासारखं माझ्याकडे नाहीच आहे का, माझ्याकडे सरकारी तिजोरी भरायचं काम फक्त आहे. त्यामुळे तरी सुद्धा एक सहकारी म्हणून, त्यांचा एक मित्राचा मुलगा म्हणून केव्हाही राज्य सरकारमधल्या कुठल्याही विभागाशी संबंधित कसलंही काम अधिकारवाणीनं मान्य भाऊनी जरूर मला सांगावं. जेवढं माझ्या हातात आहे तेवढं निश्चितपणे करण्याचा प्रयत्न या मतदारसंघासाठी मी करेन. आणि एवढंच सांगेन की एक मित्राचा मुलगा म्हणून भाऊंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या कसल्याही प्रसंगामध्ये हाक मारल्यानंतर पहिल्यांदा धावून येणारा कोण असेल तर तो हा शंभूराज देसाई असेल, हे विश्वासाने या ठिकाणी सांगतो. आदरणीय भाऊला दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि याही पुढं 33 सालचा तुम्ही भाऊ उल्लेख केला, पण याही पुढं तुम्ही जोपर्यंत या ठिकाणी या जनतेच्या मध्ये आहात तोपर्यंत या मतदारसंघाचा आमदार म्हणून अनिल बाबर साहेबच कायम राहावेत अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.